तर तिकडे संजय राऊत हे मातोश्रीवर पोहोचलेले आहेत. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्या सध्या चर्चा सुरू आहे. मोर्चाचं नियोजन आणि वेळेसंदर्भात सध्या चर्चा सुरू असल्याची माहिती कळते आणि यानंतर उद्धव ठाकरे बोलण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर आताची महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. या संदर्भात अधिक माहिती देतात आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आहेत. अक्षय, सध्या काय घडामोडी घडतायत मातोश्रीवर?
या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं प्रज्ञा, तर आता उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची जी भे बैठक सुरू होती ही बैठक संपलेली आहे. संजय राऊत हे सामनाच्या दिशेने काही वेळापूर्वी रवाना झालेले आहे. तर अजून देखील उद्धव ठाकरे यांच्यासोबत सचिन अहिर यांची चर्चा सुरू आहे. मोर्चाचं नियोजन, एकूणच राज ठाकरे यांच्या पाच तारखेच्या मोर्चाला मोर्चामध्ये सहभागी होण्यासंदर्भातला निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतल्यानंतर नेमकं मोर्चाच्या वेळेसंदर्भात उद्धव ठाकरेंना काही जा किंतु परंतु होता, कारण सकाळी दहा वाजताची वेळ चाकरमान्यांच्या कामकाजाची वेळ असते, त्यांच्या प्रवासाची वेळ असते आणि अशावेळी मोर्चा काढणं संयुक्तिक राहणार नाही, ही वेळ संयुक्तिक नाही, त्यामुळं वेळ बदलण्या संदर्भातली चाचपणी उद्धव ठाकरे करतायत. आणि यासोबतच आता मोर्चाचं एकत्रित समन्वयानं नियोजन केलं जाईल, यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून कुठले नेते पुढाकार घेतील, कुठले नेते कुणासोबत चर्चा करतील, या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरे आता काही मार्गदर्शन करतायत. आणि एकूण याची रूपरेषा ठरल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेतली जाणार असल्याची माहिती आहे. मात्र तुर्तास उद्धव ठाकरे बोलणार की नाही हे अधिकृतरित्या सांगितलं जात नाहीये. या आता मनसेकडनं काही नेते आणि शिवसेनेकडनं काही नेते यांच्या भेटीगाठींचा सिलसिला सुरू होईल आणि एकूणच मराठी माणसाची ताकद सरकारला दाखवण्याचा प्रयत्न या अनुषंगानं या पाच तारखेला होणाऱ्या हिंदी भाषा विरोधी मोर्चाच्या माध्यमातून दोनही ठाकरे बंधूंना मिळालेली आहे आणि यासाठीच एक चांगलं तगडं असं प्लॅनिंग करावं अशी दोघांची दोन्ही पक्षाच्या नेत्यांची इच्छा आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष आता कामाला लागले आहे आणि आता समन्वयाच्या बैठका सुरू होतील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या आदेशानुसार. प्रज्ञा.
निश्चितच धन्यवाद अक्षय, आपण दिलेली या सविस्तर माहितीसाठी.